दिव्यांग ओळखपत्र सादर न करणे तसेच दिव्यांगाचे UID card सादर करण्यात अपयशी ठरल्याने यवतमाळ जिल्हा परिषदेचे 21 कर्मचारी निलंबित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद प्रशासनाने सप्टेंबर महिन्यात शिक्षक, अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी मोहीम राबविली होती. या मोहिमेत ऑफलाईन प्रमाणपत्र सादर करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोटीस बजावून ठराविक मुदतीत खुलासा सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र विहित कालावधी अनेक कर्मचारी दिव्यांगाचे ओळखपत्र सादर करण्यात अपयशी ठरले. या पार्श्वभूमीवर अशा 21 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी शुक्रवारी घेतलेल्या या निर्णयाने जिल्हा परिषद वर्तुळात खळबळ उडाली आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या अनुषंगाने दिव्यांगाचे सक्षमीकरण करणे तसेच अधिनियमान्वये प्राप्त झालेले लाभपात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविणे अभिप्रेत आहे. शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, सामान्य प्रशासन विभाग, समाज कल्याण विभाग, वित्त विभाग व अन्य विभागातील दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यासाठी CEO Mandar Patki यांनी सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस 2 दिवस पडताळणीची मोहीम घेतली. पडताळणी झालेल्या 447 दिव्यांग प्रमाणपत्रांपैकी 382 ऑनलाईन आणि 65 ऑफलाईन असल्याचे आढळून आले. CEO Patki यांनी 65 कर्मचाऱ्यांना शोकॉज बजावून खुलासा सादर करण्याचे आदेश दिले होते. जिल्हा परिषदेत कार्यरत अधिकारी, कर्मचारी, शिक्षक दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे बदली, सरळ सेवा नियुक्ती, पदोन्नती, अतिरिक्त प्रवास भत्ता आदी बाबींचा लाभ घेतात. मात्र कर्मचारी दिव्यांगाचे वैश्विक ओळखपत्र सादर करू शकले नाही. त्याची गांभीर्याने दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी पत्की यांनी थेट निलंबनाची कारवाई केली. यात पंचायत विभागाचे 6, शिक्षण विभागाचे 11 सहाय्यक शिक्षक व सामान्य प्रशासन विभागाचे 4 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे.